नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुक्यात होतोय मोठ्या प्रमाणात रेती चोरी. उपविभागीय अधिकारी रामटेक यांच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह. भरभक्कम पैसा कमवाचा नादामुळे स्मशानभूमी पण उद्ध्वस्त. माणसाला जिवंतपणी जागा नाही मिळाली, पण मृत्यूनंतर रेत माफियाकडून केलेले मोठे मोठे खड्डेचा अंतिम प्रवास. 600-700 रुपये बंडीभर वाळू रेतीची बंडी भरायला बालमजुरी, महसूल, पोलीस प्रशासन यांचे वचपच नाही. अरोली कोदामेंढी परिसरमध्ये रेती चोरीचे प्रमाण वाढतच चालले. एकीकडे झाडे लावण्याकरिता लाखो रुपये खर्च करतो, तर रेती माफिया केलेल्या मेहनतीवर पाणीच फेरतो. असाच प्रकार अरोली कोदामेंढी परिसरमध्ये सूर नदी पात्रातून होतो. वाळूचा उत्खनन, ट्रॅक्टरच्या जागी बैलबंडीचा उपयोग. आपण बरेचदा पाहिले असाल की बैलबंडीने शेतातील कामे होतात, पण या अरोली गावातील वेगळेच दृश्य पाहायला मिळत आहे आणि पहिल्यांदाच पाहत असाल. रेती चोरट्या माहेरघर म्हणजेच अरोली, भांडेवाडी, कोदामेंढी, धर्मापुरी, गोटोटोक, मसला, चोखाळा म्हणून ओळखल्या जाणारे हे खूप प्रसिद्ध आहे. अरोली, कोदामेंढी दोन्ही गावातील सरपंच यांनी अनेक निधी आणून स्मशानभूमी व अनेक जागी लाखो झाडे लावले आहे, परंतु रेती तस्करांमुळे झाडे व नर्सरी पूर्ण उद्ध्वस्त झाल्याचे दिसून येत आहे. रात्रदिवस रेतीचा उपसा केल्याने बरेच शेतकरी यांचा शेतपिकाचा मोठा नुकसान झाल्याचे चित्र समोर येत आहे. यामुळे शेतकरी मोठ्या संकटात. नागपूर ग्रामीण रिपोर्टर विजय चिलकुरीची रिपोर्ट.
दादा, तुमचं नाव?
सुनील तुळशीराम राऊत.
काय होऊन आलं तुमच्या परिसरामध्ये?
शेतीची रेतीची वाहतूक होत आहे बंडीनं.
बंडीनं वाहतूक होते. बरं, यामुळे काय काय नुकसान घडले?
शेतीपर्यंत शेती लागून असल्या कारणाने शेतीतला पाणी राहत नाही. शेतीपर्यंत नाल्या पडत आल्या व गड्डे करण्यात आले.
तुम्हाला काय वाटतंय, ह्या रेती वाहतूक करणाऱ्यावर कारवाई झाल्या पाहिजे का?
कारवाई झाल्या पाहिजे.
पण हे बंडीनं नेत आहे तर कारवाई म्हणजे विकत आहेत का स्वतःसाठी नेत आहेत?
विकत आहेत.
राकेश यादराव यावलकर आहे. माझ्या इथं 4.5 एकर शेती आहे. आमच्या रेतीघाटाच्या साईडनं रेतीघाट आता बनवून टाकलं आहे यानं, पण आमची नर्सरी आहे इथं कोदामीच्या परिसरामध्ये हे. पण आम्ही कित्येक वेळा तरी सरपंच साहेबांना वगैरे विनंती केली का बा इथून बंड्या रेतीने वाहून राहिल्या आहे, पण तुम्ही लक्ष द्या याच्यावर. पण त्यांनी काही लक्ष दिलं नाही, दुर्लक्ष केलं आहे. आणि आज एवढा सारा परिसर खराब झाला आहे का त्याने जेणेकरून आमच्या शेतामधून मोठे मोठे नाले पडले आहेत, आमच्या शेतातलं पूर्ण पाणी निघून जाते, तर आम्ही शेती कशी करावं हा आम्हाला प्रश्न पडला आहे.
बरं, याकडे तुम्ही महसूल व पोलीस प्रशासनाला कधीही भेटले नाही का?
मी तर आता कसं हे हद कोदामेंढी नर्स याच्यामध्ये येते बीटमध्ये, तर आम्ही त्यांना डायरेक्ट सरपंचांना भेटण्याच्या म्हणजे त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना व्हिडिओसुद्धा पाठवले इच्छे का अशी अशी परिस्थिती आहे, तुम्ही या आणि इथं काहीतरी सुझाव काढा याच्यावर, तर काय करायचे ह्या बंडीवाल्यांचे. बंडींना त्यांना आता नॉर्मली सध्या बंडी म्हणलं म्हणजे लोखंडी चाकाची बंडी असते, पण ते लोखंडी चाकाची नाही राहिली, ते आता पूर्ण गाडीची बंडी झाली, जसं ट्रॅक्टरची.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का हा रेतीचा एक बिझनेस बनवला आहे का बंडीवाल्यांनी, असं वाटतं का?
हा बिझनेस नाही तर का त्यांच्या घरच्यासाठी थोडी रेती नेऊन राहिले आहेत ते.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का ते विकतेत काय?
हो, विकतात ना ते. आता 500-700 रुपये जे काय त्याच्या प्राईज आहे त्याच्या हिशोबाने ते विकतात. आणि आता आमच्या साईडनं जिथं उभं राहून राहिलो आम्ही तिथं उलटं खसून राहिलो, एवढी रेतीची पोली करून टाकली त्यांनी खालून.
म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात इथं गठ्ठे पडलेले आहेत का?
हो, भरपूर पाहायला नाही लायक असं तर काय.
बरं, पोलीस व महसूल प्रशासनाकडून आपल्याला काय अपेक्षा आहे?
आज आमच्या एवढीच अपेक्षा आहे की जे आता झालं ते नुकसान झालं, पण सामोरं होणारं नुकसान नाही झालं पाहिजे. आणि ते जसं नैसर्गिक होतं पहिले, किती सुंदरमय वातावरण होतं इथं, की जेणेकरून आपण कसं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये येऊन बसलो बी तरी मस्त असं वाटत नव्हतं का आपण इथून जावं, एवढं सुंदर वातावरण होतं इथं. आणि ह्या रेती घाटवाल्यांनी, ह्या रेतीच्या बंड्यावाल्यांनी पूर्ण रेती अशी उद्ध्वस्त करून टाकली, इथचं पूर्ण परिसर खराब करून टाकला. आणि आमच्या शेतीमध्ये असलेलं जे नुकसान होऊन राहिलं, आमच्या आता 2-2 एकराचे नुकसान होऊन राहिलं का आमचे धान लावतो आम्ही तर त्या बांधीमध्ये पाणीसुद्धा नाही राहत.
तुम्हाला असं वाटतं का कारवाई झाल्या पाहिजे यांच्यावर?
कारवाई झालीच पाहिजे याच्यावरती.